Maharashtra News Live, शोध सत्य बातमीचा.
जिल्हा पुरवठा अधिकारी आणि जिल्हाधिकारी यांना यापूर्वी दिलेल्या निवेदनानुसार कार्यवाही न झाल्यामुळे आज दिनांक 31/1/2024 रोजी महाराष्ट्र नवनिर्माण वाहतूक सेनेच्या वतीने महाराष्ट्र नवनिर्माण वाहतूक सेना सरचिटणीस आरिफ भाई शेख यांच्या मार्गदर्शनात मनसे जिल्हा अध्यक्ष राजू पाटील किडसे यांच्या उपस्थितीत वाहतूक सेना जिल्हा अध्यक्ष गजानन वैरागडे यांच्या नेतृत्वात जिल्हा पुरवठा अधिकारी यांच्या कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन करण्यात आले असता पुरवठा अधिकारी यांनी आश्वासन दिले की संबंधित राशन पुरवठा करणाऱ्या अपात्र वाहनावर आणि कंत्राटदारावर योग्य ती कारवाई करण्यात येईल. त्यामुळे तात्पुरते आंदोलन मागे घेण्यात आले. कार्यवाही न झाल्यास वाहतूक सेनेच्या वतीने तीव्र स्वरूपाचे आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा देण्यात आला. उपस्थित कामगार सेना राज्य सदस्य ओमप्रकाश फड, मनविसे जिल्हा अध्यक्ष नितीन शिवलकर, जिल्हा संघटक विकास दाभाडे, वाहतूक सेना शहर अध्यक्ष बबलू गायकवाड, वाहतूक सेना चिटणीस शुभम चिपडे, वाहतूक सेना सरचिटणीस देवीदास जैताडे, महाराष्ट्र सैनिक शंकर इत्यादी उपस्थित होते. धुमाकूळ महाराष्ट्र न्यूजसाठी वाशिम जिल्हा प्रतिनिधी दिलीप अवगण.
नमस्कार, माझं नाव विशाल वानखडे, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष, निंबी, तालुका बाळापूर, जिल्हा अकोला. सदर ही जागा आमच्या शाळेची असून आम्हाला जवळपास शासनाचं पत्र आलं होतं जवळपास 3 वर्षापूर्वी शाळेची खोली पाडा म्हणून. आम्ही खोली पाडली. खोली पाडून जवळपास 2-3 वर्ष झाले, अजूनही खोलीचा काही पाठपुरावा करूनसुद्धा आम्हाला खोली अजूनही मिळालेली नाही. वारंवार पंचायत समिती, जिल्हा परिषदकडे मागणी केली, प्रत्येकानेच आम्हाला आश्वासन दिलं की हो देतो खोली तुम्हाला, देतो खोली, परंतु अजूनही खोली मिळालेली नाही. वर्गसंख्या आमच्या शाळेची 1 ते हां वर्ग 1 ते 5 आणि पटसंख्या आहे 35, जवळपास 35 पटसंख्या आहे आणि वर्गखोली एकच आहे. वर्गखोली एक असून आमचे विद्यार्थी हिवाळा पावसाळा पूर्ण बाहेर बसलेले असतात. हे जे आपण राऊंड हे दाखवा बाहेरचं, आमचे विद्यार्थी इथं बसलेले असतात, पूर्ण याच्यात बाहेर बसले, वरंडात बसलेले असतात, पाऊस असो काही असो. आणि एकच खोली असून खोलीमध्ये आतमध्ये सर्वच सामान जे आहे, खुर्च्या, टेबल, कपाट वगैरे सर्व आतमध्येच आहे, एकाच खोलीत आहेत. मुलं तिथं बसलेले असतात, त्यात स्पीकर आहेत, खूप सामान आहे त्या खोलीत. एखाद्याला जर काही उद्या भविष्यात काही चावलं, काही झालं, जबाबदारी कोण घेणार आहे याची? याची जबाबदारी सर्वस्वी शासनाची राहील. जबाबदारी शाळा व्यवस्थापन समितीची कोणतीही जबाबदारी नाही, ही सर्व जबाबदारी शासनाची आहे. वारंवार पाठपुरावा करून बी त्यांनी आम्हाला खोली दिलेली नाही.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.